नमस्कार मित्रांनो, जय हिंद. तुमचं सर्वांचं स्वागत आहे ई स्वयं अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, काल आपण एक व्हिडिओ बघितला, 201 गणिताचे सुवर्ण नियम किंवा महत्त्वाचे 201 मुद्दे गणितातले, ज्यावर गणिताचा पूर्ण बेस आधारलेला आहे. तर त्या बेसवरती आपण एक व्हिडिओची सिरीज घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी. काल 1 ते 10 पर्यंतचे व्हिडिओ आपण बनवलेत. आज 11 ते 20 पर्यंतचे जे कन्सेप्ट आहे त्यावरती आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या अकॅडमीची सरळ सेवा भरतीची विशेष बॅच लॉन्च झाली आहे. 999 रुपये फीस आहे फक्त. जर सब्जेक्ट वाईज पाहिजे असेल तर मराठी, math, रिजनिंग, इंग्लिश हे सब्जेक्ट वाईज अवेलेबल आहे. आणि TCS, IBPS आणि MPSCसाठी लागणाऱ्या एकदम शॉर्ट नोट्स यामध्ये ऑडिओसुद्धा अवेलेबल आहे. त्या नोट्ससुद्धा तुम्ही यूट्यूब आपल्या ॲप्लिकेशनवरून डाउनलोड करू शकता आणि त्याचा फायदा घेऊ शकता. धर्मदायची विशेष बॅच लॉन्च झाली आहे. धर्मदायसाठी लागणारं बुद्धिमत्ता, त्यासाठीही सुद्धा आपण एक विशेष बॅच फक्त बुद्धिमत्ताची लॉन्च केली आहे. ओके, बघा, आपण आज घेऊ 11 ते 20 पर्यंतचे जे पहिले प्रश्न आहे ते प्रश्न आपण आज घेणार आहोत. काय होतं, हा जो गणिताचा बेस आहे हा एकदम छोटे छोटे ट्रिक्सवर अवेलेबल आहे. तर तो म्हणजे छोटे छोटे ट्रिक्सवर डिपेंड आहे. आपल्या छोटे छोटे बेस कन्सेप्ट जर पक्का नसेल तर छोटे सुद्धा प्रश्न आपले चुकू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, हा बेस आपल्याला पक्का करायचा आहे सर्वप्रथम. तर त्यासाठी आपण हे गणिताचे 201 रूल आपण घेऊन आलो आहोत. काल आपण 1 ते 10 बघितले, आज 11 ते 20 पर्यंतचे प्रश्न या सेकंड व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ओके, चलो बघा, पहिला प्रश्न आहे, दोन मूळ संख्यामध्ये 2चा फरक असेल तर त्याला काय म्हणतात? आता मूळ संख्या काय ते आपण बघितलंय. ओके, आता दोन मूळ संख्यामध्ये जर 2चा फरक असेल तर त्याला काय म्हणतो आपण? जोड मूळ संख्या म्हणतो. ओके, तर जोड मूळ संख्या काय आहे? जोड मूळ संख्या आहे ज्यामध्ये ज्या मूळ संख्या आहे त्या मूळ संख्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यामध्ये 2चा डिफरन्स आहे त्याला आपण जोड मूळ संख्या म्हणतो. ओके, चलो, पहिले मूळ संख्या काय मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. तर मूळ संख्या आहे बघा, एक्झाम्पल सांगतो तुम्हाला आता, 2 3 5 7 11 13 17 19 23 29 ह्या अशा 100 पर्यंत किती जोड मूळ संख्या आहे? 25. आपल्या मूळ संख्या किती आहे? मूळ आहे 25 आणि जोड मूळ किती आहे?
जोडमूळ संख्या आहे 8. त्या कोणत्या? ज्यामध्ये 2चा डिफरन्स येतो. आता हे बघा 3 आणि 5 यामध्ये किती डिफरन्स आहे? 2चा डिफरन्स आहे. 5 आणि 7, 3 5, 5 7, 11 13, 17 19, 1 2 3 4. नेक्स्ट काय आहे? नेक्स्ट आहे 29 31 41 43 59 61 आणि लास्ट आहे 71 73. या काय आहे? जोडमूळ संख्येच्या 8 जोड्या आहेत 1 ते 100 पर्यंत. या तुम्हाला पाठच ठेवायचं आहे. काय? 3 5 5 7 11 13 17 19 29 31 41 43 59 61 आणि 71 73. या जोडमूळ संख्या किती आहे? 8 आहे. त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या. चलो नेक्स्ट, याचं उत्तर काय मग? 2चा फरक असणारी संख्या जोडमूळ संख्या. बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे तुमच्यासाठी, 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्या किती जोड्या आहे? मी आता जस्ट तुम्हाला एक्सप्लेन केलं ना, किती सांगितले आपण? 8. लास्ट क्वेश्चन मध्ये आपण बघितलं किती जोडमूळ संख्या आहे, एकूण 8 आणि मूळ संख्या किती आहे? 25. आणि 101 ते 200 पर्यंत मूळ संख्या किती? 21. आपण कालच्या व्हिडिओ बघितलं. हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी ना ह्या लिहत चला मित्रांनो, की जेणेकरून काय होतं, लिहून जर ठेवलं आणि ज्यावेळेस तुम्ही रिवाईज करता ना तर एक्झामला जर क्वेश्चन आला तर तुम्ही इझिली टॅकल करू शकता कमी वेळेमध्ये, तुमचा वेळ वाचतो. ओके चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, सहमूळ संख्या म्हणजे काय? सहमूळ संख्या म्हणजे काय? ज्यांचा सामायिक विभाजक 1 असतो त्याला काय म्हणतात? सहमूळ संख्या म्हणतात. ज्यांचा सामायिक विभाजक 1 असतो याला काय म्हणतात? सहमूळ संख्या. फक्त डेफिनेशन लक्षात ठेवा, सहमूळ म्हणजे काय? विभाजक, सामायिक विभाजक 1 तर ती सहमूळ संख्या. चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे. बघा प्रश्न जरी सोपे सोपे वाटत असतील ना, खूप साऱ्या मित्रांना हे सुद्धा काय होतं, अवघड प्रश्न वाटतात. तर कशामुळं? कारण हे कधी केलेलंच नसतं. एक फक्त काय असतं, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार म्हणजे एवढंच, म्हणजे गणित बऱ्याचशा मित्रांना एवढंच माहिती आहे. परंतु जर स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला पैकीचे पैकी मार्क मिळवायचे तर या गोष्टी तुम्हाला सुद्धा माहिती पाहिजे. हा आहे गणिताचा बेस. जे टफ क्वेश्चन येते अशा गोष्टी जर तुम्हाला माहीत असेल तर तो इझिली तुम्ही सॉल्व्ह करू शकता. चलो बघा, एक अंकी एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत? नैसर्गिक संख्या आपण काल बघितलं. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? ज्या संख्याची सुरुवात 1 पासून होते. 1, 2, 3, 4, 5, 6 अनंतपर्यंत. 1 पासून जर सुरुवात झाली तर नैसर्गिक संख्या, 0 पासून सुरुवात झाली तर काय? हे काय झाल्या? पूर्ण संख्या. या नैसर्गिक संख्येची सुरुवात 1 पासून होते आणि पूर्ण संख्या म्हणजे 0 पासून सुरुवात होते. मग एक अंकी काय विचारलं? एक अंकी 5, 6, 7, 8 आणि 9, 10 एक अंकी आहे का? नाही. मग 10 पुढं 10च्या नेक्स्ट संख्येचा विचार आपल्याला करायचा नाही. ज्या या संख्या आहे 1 ते 9 पर्यंत यांचा आपल्याला विचार करायचा. मग किती संख्या आहे? एक अंकी एकूण नैसर्गिक संख्या किती आहे? 9 आहेत. तर मग या 9चा आपल्याला हा झाला आपला आन्सर. ओके, सोपे सोपे प्रश्न आहे. एका प्रश्नाहून खूप सारे प्रश्न TCS generate करत असतं. जर छोट्या कॉन्सेप्ट क्लिअर असतील तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही व्यवस्थित देऊ शकता. चलो, एक अंकी पूर्ण संख्या किती? एक अंकी पूर्ण संख्या किती? तर पूर्ण संख्येची सुरुवात मी तुम्हाला काय सांगितलं, कुठून सुरुवात होते? 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. हे काय झालं? एक अंकी पूर्ण संख्या किती झाल्या मग? हे 9 आणि 1 0 10. हे झालं आन्सर. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन. आता बघा, दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? दोन अंकी एकूण संख्या किती आहेत? हा, दोन अंकी म्हणजे काय? आता 1 ते 100 पर्यंत, 1 ते 100 या दरम्यान, कारण 100च्या पुढं कशा येतात? सर्व तीन अंकी येतील ना. आणि 1 ते 9 पर्यंत काय आहे? 1 ते 9 पर्यंत एक अंकी आहे. आणि 10 पासून 99 पर्यंत काय आहे? दोन अंकी. 10 पासून 99 पर्यंत आहे दोन अंकी. तर मग या 10 ते 99 पर्यंतच्या दोन अंकी किती झाल्या? किती संख्या झाल्या? आता ह्या या 9 आणि ही 100 ही तीन अंकी झाली, म्हणजे 9 आणि हे एक 10, म्हणजे 100 मधून 10 मायनस करायचे, किती आल्या? 90. मग दोन अंकी एकूण संख्या किती झाल्या? 90. बघा पर्याय आहे 90. चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे, तीन अंकी एकूण संख्या किती? तर तीन अंकी संख्या कुठून सुरुवात होती? 99, दोन अंकीपर्यंत 99 आहे. तीन अंकी संख्या कुठून सुरुवात होईल? 100 पासून तीन अंकी. आणि तीन अंकीची लास्ट संख्या काय असेल? बघा आता 100 झाली दोन अंकी, मग सगळ्यात लास्ट संख्या कोणती असेल तीन अंकीमध्ये? चार अंक कुठून स्टार्ट होतो? 1000 पासून स्टार्ट होतो. बघा 1000, 1000, 1000, याच्यावरती काय येईल? 999, हा सॉरी 10,000, हां 999, 1000 नाही बरोबर, ओके एक मिनिट. हां तीन अंकी एकूण संख्या किती? पहिली संख्या 100, शेवटची संख्या 999. मग संख्या एकूण किती झाल्या? संख्या झाल्या 900. दोन अंकी 90, तीन अंकी 900. सेम कन्सेप्ट लागू होईल, लक्षात ठेवायचं फक्त आकडे. बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्वात लहान दोन अंकी संख्या कोणती? तर सर्वात लहान दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या स्टार्ट कुठून होते? 9 नंतर. 9 नंतर पहिली संख्या कोणती दोन अंकी? 10. मग सर्वात लहान दोन अंकी संख्या कोणती? 10. 11 होईल का? नाही, 10 + 1 11 होतो, म्हणजे ती मोठी झाली. 9 काय झाली? एक अंकी सगळ्यात मोठी संख्या 9. चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला आजचा, सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती? आता सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती? दोन अंकी कुठे येतं? 99. त्यानंतर सुरू होतं तीन अंकी संख्या 100. ही झाली तीन अंकी, ही झाली दोन अंकी सगळ्यात मोठी. मग काय आलं उत्तर? 99. ही तीन अंकी सर्वात लहान, आणि आता ही दोन अंकी सर्वात मोठी, मग तीन अंकी सर्वात मोठी काय होईल? 999. ही झाली तीन अंकी सर्वात मोठी, ही झाली दोन अंकी सर्वात मोठी, ही झाली तीन अंकी सर्वात छोटी. चलो नेक्स्ट प्रश्न आहे आजचा, या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आपला, सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती? आपण आत्ताच बघितलं कन्सेप्ट काय, 999.
3 अंकी मोठी, कारण 999 नंतर काय होईल? 4 अंकी संख्या सुरू होईल, 1000. 999 नंतर कोणता आकडा येतो? 1000. तर 1000 ही काय झाली? 4 अंकी सगळ्यात लहान संख्या. आणि 4 अंकी सर्वात मोठी म्हटल्यावर या समोर एक एक वाढवायचा, 9999 ही झाली 4 अंकी सर्वात मोठी संख्या. बघा, आज हे आपण काल 10 रूल बघितले, आज 10 बघितले. असेच सेम आपण तुमच्यासाठी बेसिक स्टडी करण्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. व्हिडिओसोबत जोडून राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.